एवढ्यात थोड्या वेळानंतर या जगाचा मालक ब्रह्मांड नायक काशीचा विश्वेश्वर सद्गुरु संत बाळूमामा पाठी मागून आलं आणि गाड्यांनाच ओरडायला लागलं. काय म्हणायला लागलं? अरे कुणाच्या शेतात बकरी सोडली, कुणाचं घर पेटवायला निघाला. बघा देव काय बोलतोय, अरे कुणाच्या शेतात बकरी सोडली, कुणाचं घर पेटवायला निघाला. पाण्यास लागली तहान साधू घरची उलटी खून. पाण्यास कधी तहान लागते का? साधू घरच्या उलट्या खुणा. विचार करा मंडळी, सोयीचं करा. कुणाचं घर पेटवायला निघाला, कुणाचं वाटोळ करायला निघाला, म्हणजे कुणाचं चांगलं करायला निघाला का? त्या मेंढी माऊली ज्याच्या ज्याच्या शेतात चरत असती तिथं विपुल प्रमाणात धनधान्य पिकत असतं, सुख समाधान नांदत असतं. त्यावेळेस एकही गडी माणूस, एकही मामांचा सेवेकरी पुढे बोलायला तयार होईना. विजापूर भाग मामांनी सोडला, दोन्हीला पालखी आली, दोन्ही गावाला मामांचा तळ होता. तीन चार दिवस मुक्काम केला. तीन चार दिवस मुक्काम केल्याच्या नंतर मामांचा तळ केरूर गावाला येणार होता, म्हणजे लखाप्पा पहिलवानाच्या, लखाप्पा बेकरे पहिलवानाच्या गावाला येणार होता. तर दोन्ही गावावरून पालखी हल्ली, मामांची बकरी पळाली आणि हल्ली आणि केरूर गावाला येत होती. अंतर लांब होतं मंडळी, लक्ष देऊन ऐका, लांब होता अंतर, त्यामुळे बकरी उपाशी होती, अर्ध्या पोटाने उपाशी होती मंडळी. आणि त्यानंतर हे कळालं या केरूरच्या लखाप्पा पहिलवानाला. त्यानं मामांना कधी पाहिलं होतं की ज्या वेळेस आप्पाच्या वाडीची यात्रा ज्यावेळेस असायची त्यावेळेस हा लखाप्पा पहिलवान सुद्धा तिकडे जायचा, यात्रेला जायचा, मामा सुद्धा यात्रेला जायचं. मामा साक्षात परमेश्वर आहे. मामा पुढे घडणाऱ्या गोष्टी अचूकपणे सांगतात, जगाचं कल्याण करणं ठाऊक होतं. आणि लक्षात घ्या मंडळी, त्याला हेही ठाऊक होतं, मामांची अर्ध्या पोटाने बकरी उपाशी आहे, मामांची बकरी जर उपाशी तर देव जेवणार नाही. हे सगळं त्याला माहित होतं. त्यानं ब्राह्मणाचं आठ एकर क्षेत्र, आठ एकर शेत करायला घेतलेलं होतं. त्या गवतामध्ये, त्या शेतामध्ये गवत होतं, मका होती, ज्वारी होती, भुईमुग होता, नाना प्रकारची पिकं होती. त्यानं रस्त्यावर थांबला, आडवा हात केला, सगळ्या बकऱ्यांना बोलावलं आणि उभ्या पिकात बकरी सोडून दिली. त्याला माहिती होतं बकरी उपाशी म्हणजे आपला देव उपाशी, जगाचा मालक उपाशी, या ब्रह्मांडाचा मालक उपाशी राहणार. त्यानंतर बकरी उपाशी असल्यामुळे अर्धा एक तासात पटा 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 बकरी चरली, बकऱ्यांची पोट फुल भरली. मामा
येता येता उपाशी कुत्रीला अन्नदान धर्म केलता आणि पिल्लांना दूध आलं आणि पिल्ल प्याली. तर बघा मंडळी, त्यानंतर त्या राजानं पुण्य विकायचं बंद केलं आणि या पुण्य नगरीचं नाव पुणे असं पडलं. आज मंडळी पुण्यनगरीमध्ये खरोखर आपली सगळी भाग्यवान लोक पुण्यनगरीमध्ये कितीतरी जन्माचं पुण्य असल्यानंतर या भगवंताची सेवा घडत असती. तर आपला आत्मा तृप्त होत नाही, परमात्मा तृप्त होतोय. पण त्यानं काय केलं, एका भाकरीचं दोन तुकडं घेतलं आणि परमात्मा समजून त्या कुत्रीला अर्धी भाकर टाकली आणि अर्धी भाकर आत्म्याला आत्म्याला अर्धी भाकर समजून खाल्ली. त्या कुत्रीला खाल्ल्याच्या नंतर थोड्या वेळाने दूध पुरेसं दूध आलं. दूध आल्याच्या नंतर पिल्ल पिली, शांत बसली. हा पुण्यनगरीची वाट चालू लागला. वाट चालत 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 पुण्यनगरीच्या राजाच्या दरवाजा.